वास्तविक महाराष्ट्रामध्ये आहे मी आनंद. माजलगाव नगरपरिषद परिषदेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्यासोबत आहेत, संध्या मेंढके. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, काय सांगाल, आपल्याला भारतीय जनता पार्टीसारख्या सर्वात मोठ्या पक्षाने आपल्याला संधी उपलब्ध करून दिलेली आहे?
आदरणीय पंकजाताई यांच्या नेतृत्वाखाली मला ही उमेदवारी मिळाली आहे आणि मी ताईसाहेबांची आणि पक्षाची यासाठी आभारी आहे.
आपलं विजन काय राहील?
आपल्या शहराला कसं आणखी सुंदर, स्वच्छ आणि सुरक्षित बनवण्याचा माझा विजन राहील आणि आपल्या शहरात गार्डन, बाजाराची बसण्याची व्यवस्था, गार्डनमध्ये ओपन जिम, विद्यार्थ्यांसाठी वाचनालय आणि स्वच्छता हेच माझं विजन राहील.
मूलभूत प्रश्न आहेत, घरकुलाचे काही प्रश्न आहेत आणि PTR सारखे प्रश्न, गंभीर प्रश्न आहेत, त्याच्यावर आपण कोणत्या पद्धतीने काम कराल?
नगरपालिका भाजपाच्या ताब्यात आल्यावर PTR नोंदणी, बांधकाम परवाने यासारखे जे काही कागदपत्र असतील ते ऑनलाईन डिजिटलमार्फत लोकांना घरी बसल्या मिळतील, हे आम्ही प्रयत्न करू.
महिलांच्या प्रश्नावर आपण कोणत्या पद्धतीने काम कराल?
महिलांचे प्रश्न, आपल्या माजलगावात लेडीज टॉयलेटचा खूप मोठा विषय आहे. एकही लेडीज टॉयलेट, जे बाहेरून महिला येतात त्यांना टॉयलेट नसल्यामुळे फार अडचणी होतात. मी सर्वात अगोदर लेडीज टॉयलेट चे नियोजन करीन.
मातब्बर चेहऱ्यांना संधी मिळालेली नाही, संध्याताई मेंढके नवीन चेहरा आहे, काय सांगाल?
चांगला प्रतिसाद भेटतो मला, नवीन चेहरा आहे, करण्याचं नवीन विजन घेऊन आले, त्यामुळे मला लोकांचे खूप सारे प्रेम आणि आशीर्वाद मिळत आहेत आणि मला लोकांना हेच आव्हान आहे की मला आपले आशीर्वाद रूपी मतदान द्यावे.
पंकजाताई मुंडे यांनी आपल्यावर विश्वास दाखवला आहे, कसा सार्थ करून दाखवतात?
जो ताईने माझ्यावर विश्वास दाखवला आहे ते मी नक्कीच सार्थ करून दाखवेन आणि त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही. ताईसाहेबांचंच इन्स्पिरेशन घेऊन मी पुढं जाईन.
तर ह्या होत्या संध्याताई मेंढके यांनी आपल्या विकास कामाबद्दल सविस्तर अशी माहिती दिली आहे. भारतीय जनता पार्टीने एका नवख्या संधी उपलब्ध करून दिली आहे नगराध्यक्ष पदासाठी आणि त्याची धुरा सांभाळत आहेत रुपालीताई कचरे. ताई, काय सांगाल?
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे मी अभिनंदन करेल. आमच्या नेत्या ज्यांना आपण लोकनेत्या म्हणून ओळखतो ते आदरणीय पंकजाताई साहेब मुंडे यांनी आपली लाडकी कन्या असं म्हणायला आज माजलगावची हरकत नाही, कुमारी संध्या ज्ञानेश्वर मेंढके हिला नगराध्यक्ष पदाची जी संधी दिली त्या संधीचं ती सोनं नक्कीच करून दाखवणार आहेत. आणि ज्ञानेश्वर नानाचा 25 वर्षाचा जो कार्यकाळ भारतीय जनता पार्टीमध्ये गेलेला आहे, भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठपणे त्यांनी जे काम केलं त्याचाच त्याचीच म्हणजे त्या गोष्टीसाठीच तिला आज ही मोठी संधी मिळालेली आहे.